माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज खंडेराव जागर खंडेरायाचे गाणे. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, मी आहे धनगराची बाणू. सवत नका आणू, मी आहे धनगराची बाणू. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. सवती संग देवा मज कसं हो जुळेल, सवती संग देवा मज कसं हो जुळेल. बोलता रागात मी ती माहेरी पळेल, बोलता रागात मी ती माहेरी पळेल, माहेरी पळेल तेव्हा तुम्हा कळेल, माहेरी पळेल तेव्हा तुम्हाला कळेल. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. भल्या घरची लेक आहे बाई मेघवाणी, भल्या घरची लेक आहे बाई मेघवाणी. सवती संग कसं देवा भरेल मी पाणी, सवती संग कसं देवा भरेल मी पाणी, भरेल कसं पाणी बाई मी आहे जेजुरीची राणी, भरेल कसं पाणी बाई मी आहे जेजुरीची राणी. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू. जेजुरीच्या गडावर भे भंडाऱ्याच्या हंड्या, जेजुरीच्या गडावर भंडाऱ्याच्या हंड्या, धनगराची बानू तेथे चारील का लेंड्या, धनगराची बानू तेथे चारील का मेंढ्या, चारील का मेंढ्या, साऱ्या गडावर लेंड्या, चारील का मेंढ्या, साऱ्या गडावर लेंड्या. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, मी आहे धनगराची बाणू. सवत नका आणू, कोण्या धनगराची बाणू.
लग्नाचा देवा नका करू खेळ, लग्नाचा नका करू देवा तुम्ही खेळ. देवामध्ये देवाकाधिकामध्ये कसा बसेल हो मेळ, देवाधिकामध्ये कसा बसेल हो मेळ, कसा बसेल हो मेळ धनगराचा कुळ. कसा बसेल हो मेळ, बसेल हो मेळ बानू धनगराचे कुळ, धनगराचे कुळ. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू कुण्या धनगराचे बाणू, सवत नका आणू कुण्या धनगराचे बाणू. यंकोट यंकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.